नमस्कार मित्रांनो, Mamta marathi story चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चला तर मग कथेला सुरुवात करूया. मी तुझी रे भाग दोन. रिया घाबरतच बोलते, बाबा पाच वाजता सुटतो कॉलेज. मग कॉलेज ते घर हा रस्ता स्कूटीवरून किती वेळ लागतो घरी पोचायला? रिया बोल लवकर. तशी ती दचकून बोलली, पंधरा मिनटं बाबा. मग एवढा का उशीर? सात वाजलेत. ती थंडीने कुडकुडत होती. तोंडातून शब्द फुटत नव्हते. बाबा प्रश्नावर प्रश्न विचारत होते. सगळे गप्प होते. बाबाच्या पुढं बोलण्याचं धाडस कोणीच करत नव्हतं. शेवटी ओरडून बोलले, तिथून पुढे मला काही कारण चालणार नाहीत, समजलं का? हो बाबा. तिच्या तोंडातून तुटक एकदम हळू आवाजात शब्द बाहेर आले. जा आतमध्ये. तशी ती पटकन तिथून निसटली. फ्रेश होऊन कपडे चेंज करून बेडवर बसली. तिला परत अक्षूचा चेहरा समोर दिसला. चहा पिताना त्याने तिच्या बरोबर बोललेल्या गप्पा आठवल्या आणि विजेच्या आवाजाने त्याला मारलेली मिठी ते आठवतानाही तिच्या मनाला अगदी गोड वाटत होतं. अगदी सुंदर अनुभव होता तो तिचा. तिलाच हसू आलं. खरंच हे क्षण संपूच नये असं वाटत होतं तिला. त्याची ओढ, त्याचं माझ्याजवळ असणं एवढं का भारी वाटतं मला. अगदी सगळ्यात मोठं सुख. त्याच्यावरूनही सगळं आयुष्य ओवाळून टाकावं असंच आहे माझा अक्षू. किती प्रामाणिक आहे ना तो. तिचं विचारचक्र चालू असतानाच ताई चहा घेऊन आली. तिला बाबांनी ओरडलं म्हणून रिया घाबरली असेल, रडत असेल असं वाटलं. ती दबकतच रियाजवळ आली आणि बघते तर काय, रिया मनात हसते काय, लाजते काय, अगदी स्वतःच्या धुंदीत होती. ताईने चहाचा कप पुढे करत बोलली, काय गं छोटी, काय झालं? सगळं ठीक आहे ना? तशी ती भानावर आली. स्वतःला सावरत, हो हो ताई, मी ठीक आहे. मग एवढा का उशीर झाला तुला? ताई प्रश्नार्थक नजरेने पाहत बोलली. अगं ताई, स्कूटीमध्येच बंद पडली. खूप वेळ थांबूनही मला कोणीच हेल्प करणार भेटलं नाही. मग शेवटी अक्षूनी माझी मदत केली आणि तेवढ्यातच पाऊस सुरू झाला. मग कसं येणार, थांबलो मग पाऊस बंद होईपर्यंत. तेवढ्यातच स्कूटीची चाबीची तिला आठवण झाली. बापरे, ती ओरडली, काय गं छोटी, आता काय झालं? ताई प्लीज शांत बस. अगं स्कूटीची चाबी भेटत नाही कोणाला, काही बोलू नकोस, थांब मी शोधते. मग तिला आठवलं, जेव्हा तिने घाबरून अक्षूला मिठी मारली होती तेव्हा तर पडली नाही ना चाबी. आता काही खरं नाही. ती जास्तीच घाबरली. तेवढ्यातच दरवाजाची बेल वाजली.
आईने दरवाजा उघडला. रिया बाहेर आली. समोर परत अक्षू होता. सॉरी रिया, मी एवढा उशीर आलो तुझ्या घरी. आई, खरंच सॉरी, तो आईकडे बघत बोलला. तुझी स्कूटी आणली मी, नीट झाली ती. मला वाटलं की तुला उद्या कॉलेजला यायला लागेल, म्हणून मग मीच दुरुस्त करून आणली. मग जास्त काही फॉल्ट नव्हता मेजर असा. एका दमात सर्व काही अक्षू बोलून गेला. अगं रिया, बघते काय, त्याला पाणी तर दे. आईच्या बोलण्यानं ती पटकन पाणी आणायला गेली. त्याच्या हातात पाण्याचा ग्लास देत बोलली, बस ना, चहा घेऊन जा. अगं नाही, जातो मी, बोलून तो लगेच निघूनही गेला. तिला thanks बोलतच होता. पण तो असा लगेच निघून गेला तिचं तिलाच कळलं नव्हतं की आज होतंय काय. खरंच माझ्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा दिवस आहे हा. आज एकावर एक सुखद धक्का बसल्यासारखी तिची अवस्था झाली होती. पण चाबी अक्षूकडे कशी? ती मनातल्या मनात बोलली. तो विषय तिला एवढा महत्त्वाचा वाटत नाही. परत ती खूप खुश झाली होती. हवेतच तरंगत होती जणू. रात्रीचं जेवण झालं आणि ती रूममध्ये येऊन अभ्यास करू लागली. सगळेजण झोपले होते. बाहेर जोरजोरात पाऊस पडत होता. तिने पुस्तक बंद करून खिडकीत येऊन बसली. पडणारा पाऊस आज तिला खूप जवळचा वाटू लागला, कारण त्याच्यामुळेच तर ती आज त्याला बिलगली होती. तो क्षण तिला मोहरून टाकत होता. त्याच्या स्पर्शातील ऊब तिला तिची हक्काची जागा वाटत होती. खरंच कोण कुणावर एवढं प्रेम करू शकतं का? तिला प्रश्न पडला. अक्षू, तुला माहीत नाही रे मी किती प्रेम करते तुझ्यावर, ती पुटपुटली. पावसाचे पाणी खाली झाडावर पडत होतं. त्याची पानं उजळून निघत होती. खाली छोटी छोटी रोप सुखाने डुलत होती. तिच्या मनाचीही अवस्था काहीशी तशीच झाली होती. मन मात्र हवेत झोके घेत होतं. खूप दूर दूर जाऊन भटकत होतं. अगदी दवबिंदू होऊन चमकत होतं. एक सुंदरशी चाहूल देत होतं. एक ओढ लागली होती पुढच्या भेटींची. गोड हसत बोलते. रियाला अक्षूच्या विचारात कधी झोप लागली तिला तिचंच कळलं नाही. रात्रभर खिडकीत बसून ती तशीच झोपी गेली. ताईने पहाटे उठून पाहिलं तर मॅडम बसून बसूनच झोपी गेली. तिने तिला उठवलं. छोटी, उठ उठ, झोपू दे गं ताई, ती झोपलेलीच बडबडत असते. अगं तू झोपलेली कुठे, नीट तर झोप ना. तिला तसंच हातातला पकडलं. नीट झोपवते तिची ताई. कधी मोठी होणार आहेस गं छोटी, असं मनातल्या मनात बोलली. रियाकडे बघते. तिचा निरागस चेहरा बघून तिच्या केसावरून हात फिरवते. खरंच तू रिया माझी छोटीशी बाहुलीच आहे.
जसं मला कळायला लागलं तसं बाकीच्या मुलींसारखी कधी भातुकलीचा खेळ खेळलेच नाही गं मी. पण तुला सांभाळताना तू माझी छोटी बाहुलीच आहेस असं वाटायचं. ताईही लहानपणीच्या आठवणीत हरवून जाते. रियाच्या अंगावर पांघरूण टाकून तिच्या बाजूला बेडवर पडून राहते आणि तशीच विचारात झोपी जाते. आज रियाला उठवण्याची गरज लागतच नाही. मॅडम सकाळीच उठून तयार. आज ती ताई, माई, आई या तिघी किचनमध्ये काम करत असतात. त्यांच्या मध्ये मध्ये काम करू लागते. माई तिची चेष्टा करून निघण्याच्या तयारीत असते. माई डॉक्टर असते. ती सध्या एका हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिस करण्यासाठी जाते. ती तयारी करून सगळ्यांना बाय करत निघते. चल छोटी, एक्झामची नीट तयारी कर, बाय बोलते. रियाही तिला बाय माई बोलते. आता तिला कधी एकदा कॉलेजला जाईन असं होत होतं. तिला प्रियाला घडलेली सगळी स्टोरी सांगायची असते. ती तयार होते आणि प्रिया आणि रिया कॉलेजला जायला निघतात. कॉलेजच्या गेटजवळ प्रियाला थांबवून कालची घडलेली सगळी हकीकत सांगते. प्रियाही खुश होते. अरे वा, भारी रिया, तुझ्या मनासारखं घडलंय तर. हो गं, तुला सांगू मला किती आनंद झाला, शब्दात सांगू नाही शकत प्रिया. हो रिया मॅडम, हे ते दिसतेच आहे तुझ्या चेहऱ्याकडे बघून. तेवढ्यातच तिला अक्षू बाईकवरून येताना दिसतो. तो बाईक लावून तिच्याकडे बघत स्माईल करतो. रियाही स्माईल करते आणि बाय करत पुढे निघत चालतो. चला, लेक्चर चालू होईन आता. त्या दोघीही त्याच्या पाठोपाठ क्लासरूममध्ये जातात. दुपारी कॅन्टीनमध्ये रिया आवर्जून अक्षूला हाक मारतो. अक्षू येतो. बस ना, मला बोलायचं आहे तुझ्याशी. हो बोल ना रिया, असं बोलत अक्षू खुर्चीवर बसतो. प्रिया खूप घाबरते. अरे अरे बाप रे, प्रेमाचा इजहार वगैरे तर नाही ना करणार? तिला काय करू हेच सुचत नव्हतं. रियाकडे थोडंसं घाबऱ्या नजरेनं बघतो. तोपर्यंत रिया बोलते, अक्षू thanks, तू मला मदत केली आणि साधं थँक्ससुद्धा बोलले नाही मी तुला. तुला it's okay. Siya, तू घाबरली होतीस ना खूप, त्यामुळेच नाही बोललो. Thanks. मित्रांमध्ये असं thanks, sorry ही वर्ड नसतात. ती त्याच्याकडे आश्चर्याने बघते. मग मग तो तिच्याकडे बघत बोलतो, चालेल ना फ्रेंड्स बोललेलं? हो हो चालेल ना. मग दोघेही एकमेकांना सेकंड हँड करतात.
अरे हो, अजून एक विचारायचं होतं. माझ्या स्कूटीची चाबी कशी काय आली तुझ्याकडे? अक्षू हसून बोलतो, मॅडम काल वीज चमकली आणि तुम्ही मला मिठी मारली तेव्हा बहुतेक ती माझ्या शर्टच्या बटनमध्ये अडकली असावी. रिया लाजून खाली मान घातलेलीच लाजून अक्षूच्या नजरेतूनही सुटत नाही. तीही तिच्या डोळ्यात बघत बोलतो, मी तुला सोडून गेलो तेव्हा मला चाबी दिसली, मग मी म्हटलं चाबी आहेच तर मग स्कूटी पण आणून दिलेली बरी. मग तिघेही हसतात. कॉलेज सुटल्यावर दोघेही घरी येतात. आता अक्षूची मैत्री होत होती. ती दररोज अक्षूला बरोबर काही ना काही बोलायची. अक्षूलाही तिचा बडबड ऐकण्याची सवय लागली होती. रिया, प्रिया, अक्षू पंधरा दिवसातच झाले होते त्यांचा फ्रेंडशिपला, पण या दिवसात एकमेकांना खूप चांगला ओळखत होते. प्रिया तर बेस्ट फ्रेंड होतीच, पण आता अक्षूही बेस्ट फ्रेंड झाला होता. रिया खूप खुश होती. कमीत कमी तिच्या स्वप्नातला राजकुमार आता तिला बोलला तर आहे, नाहीतर फक्त तो तिच्या मनात स्वप्नात गप्पा मारत असायचा. अगोदर एक्झाम जवळ येत होती तसतसा सगळेजण अभ्यासात अडकले होते. रियाही हुशार होती. अक्षू तर टॉपवर होता. प्रियाही हुशार, शांत, समजूतदार मुलगी होती. ते तिघंही कॅन्टीनच्या वेळी फक्त भेटायचे. असं करता करता एक्झाम चालू झाली. रिया आणि अक्षू हेल्प करायच्या नोटीस देतात. आज शेवटचा पेपर होता. आता सगळ्यांचे मार्ग बदलणार होते. लास्ट इयर संपलंही ते कॉलेजचे प्रिया दिवस संपले होते. प्रत्येकजण आपलं आयुष्याच्या आजमावण्यासाठी जाणार होता. पेपर संपल्यावर प्रिया, रिया, अक्षू आणि अक्षूचे दोन मित्र यांनी भेटण्यास ठरवलं. ते पाच जण मस्त गप्पा मारत एका हॉटेलमध्ये जेवणासाठी गेले. रिया आणि प्रिया सकाळीच घरीच परमिशन घेऊन आल्या होत्या. रि प्रिया बरोबर आहे म्हणून मग तिच्या बाबांनीही तिला काही येडेवाकडे प्रश्न विचारले नाहीत. आज मनसोक्त गप्पा मारत होते. मनात एकमेकांपासून दूर जाण्याची दुःखही होतीच. आज रियाही शांत होती. मनातून अक्षूपासून दूर जावं लागणारच याची खंत होती. अक्षूही रियाकडे ओढला जात होता. जणू तिच्या मनाची घालमेल त्याला थोडीफार का होईना कळत होती. आज फक्त नजर बोलते असं वाटत होतं. त्या लाईट लाईटच्या मंद प्रकाशात रियाचा चेहरा अक्षूला न्याहाळत होता. त्याच त्याला कळत नव्हतं की असं का होत.
होतंय. रिया दूर जातेय आपल्याला पासून ते त्यालाही मनात कुठंतरी खटकत होतं. पण तोही वरून दाखवत नव्हता. ही अशी ओढ का वाटतंय मला रियाबद्दल, तो मनातच विचार करत होता. जेवण झालं मस्त आईस्क्रीम वगैरे खाल्ली. अक्षू फोर व्हीलर घेऊन आला होता. सगळ्या मित्रांना तो घरी सोडत होता. सगळे जड अंतःकरणाने एकमेकांचा निरोप घेऊन परत भेटण्याचं वचन देत होते. एकमेकांच्या संपर्कात राहायचं ठरवत होते. चला तर मग भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.